Shri swami samarth. जे आपल्या भावनांची कदर करू शकत नाही त्यामागे वेगळे होणे म्हणजे प्रेम नसून मूर्खपणा आहे. मनात जे आहे ते सांगण्याची हिंमत ठेवा आणि दुसऱ्यांच्या मनात काय आहे हे समजून घेण्याची बुद्धी ठेवा. नाती कधीच तुटत नाही. चिकाटी, संयम, धैर्य आणि सकारात्मक विचारांच्या मदतीने एखादी व्यक्ती अनेक कठीण परिस्थितीतून यशस्वीपणे बाहेर पडू शकते. तुम्ही सुरुवात केली नाही तर तुम्ही काम पूर्ण करू शकत नाही, ही खात्रीलायक गोष्ट आहे. मग कोणत्याही कामाचा सर्वात कठीण भाग म्हणजे काम सुरू करणे. कधीही हार मानू नका. आजचा दिवस कठीण आहे, उद्या वाईट असेल, पण प्रवाह चांगला असेल. परमेश्वर तुमच्यासोबत आहे. परमेश्वरी शक्ती तुम्हाला हवी असल्यास परमेश्वरी शक्ती मला हवी आहे असे टाईप करा आणि आता तर हा शक्तिशाली व्हिडिओ लाईक करा. माणसाची इच्छाशक्ती असेल तर जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही. संकटे जीवनाचे एक भाग आहे. याने आपल्या संकटावर पाऊल ठेवले तो जिंकला आणि ज्याने आपल्या संकटांना डोक्यावर वार केले तो तुटला. आयुष्यात अनेक वेळा आपण मोठे मोठ्या अडचणीतून बाहेर पडतो. जणू काही आपल्याला साथ देणारी ती गोष्ट आहे आणि त्या अदृश्य गोष्टीला देव मानतात. तेव्हा लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला जग सोडून जाईल तेव्हा तुमचा हात देव स्वतः धरेल. तुमच्या परमेश्वरावर विश्वास असल्यास लव you God type करा. आणि आता ज्या भक्ताला याची गरज आहे, जो संकटात आहे, दुःखी आहे, त्या भक्ताला हा व्हिडिओ शेअर करा. भाग्यवंत व्हाल. रागाच्या वेळी थोडं बघायला शिका आणि चुकीच्या वेळी थोडे वागायला शिका. तुमच्या हातात नसलेल्या व्यक्तींच्या प्रेमात पडलो तर आयुष्य नरक बनते. मग तुम्ही ठरवा करायचं काय. आयुष्यात एक धडा मिळाला काय? जिथं राहिलो तर आपण जणू आणि बेफिकर राहिलो तर जग जेठी. एकटेपणाची एक वेगळीच मजा आहे. त्यात कोणी सोडून जाण्याची भीती नसते. पुढील 7 मिनिटे तुम्ही एकत्र राहिला तर याचा तुझ्या जीवनावर पुढील 5 मिनिटे तू हे ऐकलेस तर त्याचा तुमच्या जीवनावर खूप मोठा परिणाम होऊ शकतो. तो स्वतःला कमकुवत समजते, अन्यथा आपण जे करू शकतो ते कोणीही करू शकत नाही. नशीब फक्त कष्टाने बदलते. बसून किंवा विचार करून काहीच होत नसतं. आयुष्य खूप लहान आहे, म्हणून एखाद्याचा पाठलाग करण्यापेक्षा आपल्या स्वप्नांचं अनुसरण करणे चांगले आहे. योग्य मार्गावर चालणे थोडे कठीण आहे, परंतु कोणीही तुम्हाला त्या मार्गावरून पाडू शकत नाही, हे तितके सत्य आहे. लहान मूल पडल्याबरोबर चालायला लागते. बोलताना माणूस पोहायला शिकू लागतो. अपयशावर लाखो टोमणे येतील, पण निराश होऊ नका, कारण हीच वेळ आहे ज्यामध्ये तुमची ओळख होईल. आईनंतर फक्त हिंमतच माणसाला साथ देते, जो माणसाला कधीही हरवून देत नाही. निसर्गाने आपल्याला सर्वांना हिरे बनवले आहे. जे बाहेर पडले ते संपले. सर्व काही फक्त पुस्तकातून शिकता येत नाही. नीच लोकांकडून पण खूप काही शिकता येते. तुमच्या दारात गरजूनुसार कधीही अपमान करू नका, कारण वर्षा देव वाटी बदलण्यास उशीर करत नाही. आज जर तुम्ही मार्ग काढला तर उद्या तुम्ही तुमच्या गुंतवणुकीने नक्कीच भुसार धैर्याने भरलेला हा प्रयत्न एक दिवस नक्की फायदेशीर. या जगात कोणतीही गोष्ट शाश्वत नाही, ना वेळ, ना प्रेम, ना दोष. नाटक. जर कोणी तुम्हाला समजत नसेल तर काळजी करू नका, कारण प्रत्येकाला चांगले लोक, चांगली पुस्तके समजत नाही. मैत्री हा स्वार्थ नसून विश्वास आहे, जिथे आनंदासोबत राहण्याची जबाबदारी असते. हसत खेळत मजा येते, पण खोटी आश्वासने नसून खरा प्रयत्न केला जातो. सत्य बोलणारा आणि योग्य मार्गावर चालणारा माणूस जगाला नेहमी कटू वाटतो. कितीही स्तुती केली तरी अपमान मात्र विचारपूर्वक केला पाहिजे. भक्ती हा एक छोटासा शब्द आहे, पण तो भाग्यवंतांशी जोडलेला आहे. त्यामुळे त्याचे जीवन बदलते. जेव्हा नाती तुम्हाला रडतात तेव्हा त्यांच्याकडे दुर्लक्ष करायला शिका. आयुष्य खूप सोपं आहे. श्री swami samarth.